नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी चाललेलो आहे आमच्या शेतामध्ये आणि आमच्या रानामध्ये. तर मित्रांनो, शेत जवळच आहे आणि हे रान जवळच आहे. तर मित्रांनो, आमच्या शेतामध्ये आज दिसत आहे व्हंडी. व्हंडी आज विकली आहे मित्रांनो. आणि दिसत आहे तुम्हाला वाहने, छोटा हाती, या साईडला ट्रॅक्टर वगैरे आतमध्ये आहेत, दिसत आहे तुम्हाला. तर भरतायत आणि आपण चाललेलो आहे तिथं. चला तर मग कशी वैरण काढली जाते पाहूया. मित्रांनो, आपण आलेलो आहे शेतामध्ये आणि हे दिसत आहे इथं या ठिकाणी वैरण काढून मोठा ढीग लावलेला आहे. जनावरांचा चारा व्हंडी आणि हे इथं भरत आहेत. व्हंडी दिसत आहे तुम्हाला, गाडीमध्ये भरून नेली जात आहे. आणि या साईडला वैरण काढलेले आहे आणि अजून काढतच आहेत. हे पहा फड मित्रांनो, हे दिसत आहे तुम्हाला. या ठिकाणी पूर्ण मोकळा फड केलेला आहे. आता हे आमची शेती आणि रानातील वैरण काढलेली आहे, तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी काढत चाललेली आहे ती. आणि मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला पूर्ण सगळा फड संपलेला आहे. तर राहिलेत 5-6 सारं आणि तेही उद्याच्याला घेऊन जाणार आहेत. हे दिसत आहे तुम्हाला वैरण काढली कशी, पेंड्या बांधलेत कशा दिसत आहेत. पूर्ण फड मोकळा झालेला आहे मित्रांनो आणि सकाळपासून हे चालूच आहे. या ठिकाणी काढलेला आहे. ही आहे मित्रांनो होंडी आपली आणि होंडी किती मोठी आहे बघा. आणि त्या साईडला एक छोटा हाती लावलेला आहे आणि ती भरत आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. या साईडला लावलेला आहे ट्रॅक्टर आणि ट्रॉली. आणि कष्ट असतंय मित्रांनो शेतकऱ्यासाठी, एफर्ट असतात आणि कष्ट केल्याशिवाय तर ही होत नाही. कसा आळा बांधलेला आहे तुम्हाला तर दिसत असेल. जवळजवळ 7 ते 7 8 8 फूट 9 फूट किंवा 8-9 फुटाच्या आसपास मित्रांनो वैरण आहे, दिसत आहे तुम्हाला. होंडी आहे आणि हिरवीगार होंडी आहे मित्रांनो.
मित्रांनो, हा आहे ट्रॅक्टर आणि ट्रॉली या ठिकाणी भरत आहेत. हा आहे ट्रॅक्टर जॉन डिअर 5210 मित्रांनो. आणि पाठीमाग आहे ट्रेलर, दिसत आहे तुम्हाला. वैरण भरतायत, अजून भरायचं चालूच आहे आणि अजून वैरण शिल्लक आहे. दिसत आहे, वैरण लावलेले आहे, वैरण भरलेले आहे शेतामध्ये. आणि या साईडला चालू आहे. या साईडला काढलेलं आहे आणि जवळजवळ फड संपत आलेला आहे मित्रांनो, दिसत आहे. तर आता माप टाकायचे, मी माप टाकत आहेत मित्रांनो. चला तर मग आणि कॅश घेऊया. ओके. आणि या साईडला बसलेले आहेत आमचे शेतकरी आणि ही आहे चार पडलेले आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. ट्रॅक्टर इथून बाहेर गेलेला आहे रवत रवत, का तर जमीन आहे आज ओली. आणि मित्रांनो, वातावरणाचा आज विषय जर के बघितला तर आज पावसाने उघडीक दिलेली आहे आणि पाऊस आज आलेला नाही मित्रांनो. आणि ही तुम्हाला दिसत आहे आभाळ, पांढरं शुभ्र आणि निळा आभाळ आहे, दिसत आहे तुम्हाला. कसं आहे आभाळ मित्रांनो, किती आज सुंदर आभाळ आहे. म्हणजे आभाळ नाही आहे, पांढरं शुभ्र आभाळ आहे, पावसाचा आभाळ नाही आहे मित्रांनो. आज सूर्यदेव वगैरे आहेत, आता दिसत आहे तुम्हाला सूर्यदेव. आज ऊन पडलेलं आहे. या साईडला चाललेलं आहे कष्ट शेतकऱ्यांचं, भरत आहेत वैरणी.
एकटाच बघतो. हा.
म्हणून तर त्याला तेवढं करावं आहे.
बाप तेवढं सकाळचं शांत करत नाही तर मग सगळं महाबीट ह्याच्याकडे आहे.
वैरणी भरायच्या चालूच आहेत. आणि या साईडला ठेवले मित्रांनो आम्ही आमच्या घरच्या जनावरांसाठी वैरण, ही दिसत आहे तुम्हाला. आणि एवढी सगळी कव्हर केलेली आहे आणि थोडी राहिलेली आहे, ती पण उद्याच जाणार आहे.
या ठिकाणी पण छोटा हाती लावलेला आहे मित्रांनो आणि छोटा हाती भरतायत. आता या चाकुरीत चिखलातून बाहेर निघायचं थोडंसं अवघड आहे, पण तरी निघतील वाहनं. दिसत आहे तुम्हाला, पटऱ्या तयार केलेल्या आहेत, हे दिसत आहे तुम्हाला वाहने आणि भरत चाललेले आहेत. तर फायनली मित्रांनो तुम्हाला दिसत आहे आणि शेत मोकळं होत आलेलं आहे आणि झालेलंच आहे, राहिलेलं ती उद्या झाली नेऊन घेऊन जाते सकाळचं. आणि ट्रॅक्टरचा वन कसा दिसतोय तुम्हाला टायरांचा. आणि ह्या साईडला छोटा हाती भरत आहे वैरण. त्या ठिकाणी दोन सारं ठेवलेले आहेत आमच्यासाठी, घरच्यांसाठी, घरच्या जनावरांसाठी, म्हैशीसाठी. तर चला जाऊया मग छोटा हातीकडे. आता छोटा हाती निघणार आहे बाहेर आणि कसा निघतोय ते आपण पाहू. आवाज वगैरे त्याचा काय आहे ते तुम्हाला दिसेल. दिसत आहेत शेतकरी वैरण. तर मित्रांनो हा आपला मोन्या दिसत आहे तुम्हाला आणि मोन्या चाललेला आहे शेतामध्ये, रानामध्ये.
रानात रानात पाणी घेऊन चालले. बाय बाय, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.
रानात पाणी घेऊन चाललाय. बाय काय करताय रानात? काय करतोय?
बाजरी बाजरी खुडतोय.
हा, तर मित्रांनो त्यांची बाजरी खोडायला घातलेली आहे आणि त्यांच्या शेतामध्ये पण आपल्यासारखे शेतकरी तीन चार नाही 7 8 10 कामगार आहेत ना, 7-8 कामगार महिला मंडळ सध्याला शेतामध्ये काम करतायत आणि चाललेले आहेत शेतामध्ये, दिसत आहे तुम्हाला.
होय होय, Bye bye bye.
हो, बाय बाय. तर मित्रांनो मी आहे आता इथे, दिसत आहे तुम्हाला छोटे हाती आणि हा येच चल मला पण. मित्रांनो आता मी बसून जात आहे गाडीवरती. चला तर जाऊया. काय आपला राहुल आणि राहुलच्या गाडी बसत आहे मी. वाव, चला मित्रांनो माझ्या हातात आहे तांब्या, पाणी प्यायला. चला तर आपण मित्रांनो चाललेलो आहे आणि शेतामधून बाहेर निघत आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर मित्रांनो मी आलेलो आहे आता घरापाशी आणि मी आता थोडासा आराम करत आहे मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you for watching this video. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग जाऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. चला.